ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स हेल्थ टेस्ट की भरोसा करता इंडिया दुसरी गोष्ट नाही म्हणलं तरी आता तुतारीची लाट आहे तुम्हाला सर्वांना सर्वांना आहे अगदी दहा आमदार दहा खासदार उभा करून आठ खासदार निवडून आले आणि साहेब अरे बोलायला नको तरी मी बोलतो की अमित शहा साहेबांनी कबूल केलं होतं की मी त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला जिल्हा बँकेच्या पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाला मिळत हे असं जर होणार असेल आणि त्याला राज्य पातळीची नेतृत्व आणि देश पातळीची नेतृत्व ही जर त्याला जर साथ देणार असतील तर आम्ही करायचं काय हा खरा प्रश्न मी अजितदादांना जाऊन विचारणार पण नादाला चुकून लागू नये तुम्ही पैशाच्या ताकदीवर राजकारण करायचा प्रयत्न केला तुम्हाला तशीच उत्तरं मिळतील आज मला तुम्ही सांगताय की तू तर इकडं जा हा मोठा ऐतिहासिक क्षण पलटण तालुक्यात राजकारणात आलेला आहे आणि आणि जर जायचंच झालं पवारसाहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला मला साधारणतः दुपारी दीडपासनं एक दहावीस फोन प्रमुख चॅनल म्हणणं आले की तुम्ही काही अजितदादांना सोडून तिकडं चालला आहे का हो नाही हो नाही काय बोलायचं हे मला काय सूचना कारण ही चर्चाच कधी नव्हती चर्चाच झाली नाही ही चर्चा राज्यभर आज पसरली कदाचित असं दिसायला लागले की आपले जे विरोधक आहेत त्यांनीच मुद्दाम ही बातमी दिली असेल की रामराजांची ब्यात जाते तिकडं तुतारीकडं तर आपल्याला इथं कमळावर उभं राहता येईल असं तर नस कारण ह्या मंडळींना ही असं करायची ही अत्यंत घाण्याची सवय मी या चॅनेलच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष साहेब त्यांचे दोन फोन येऊन गेले हे साहेब मी काही गोष्टी आल्यावर बोलणार आहे आणि त्यातली एक गोष्ट बाकी मला मान्य करायला लागेल की आजी जेव्हा यात्रा निघाली त्या ना यात्रेचं नाव मी विसरलो आनंद मंगल कार्यालयात आपण वेगळी बैठक घेतली आणि दादांना आपण काही गोष्टी सांगितल्या होत्या बापूच्या ईडीची केस झाली तिथं माजी सभापती सौरेशपाल भोसले बसल्यात त्यांच्यावर वेळे वाकडीची काही उत्तरं प्रश्न ही दिली गेली ते बोलले उत्तर कोरेगावची काही मंडळी त्यांनी त्यावेळेस ते तेच सांगितलं या सगळ्याची उत्तरं जोपर्यंत इथं मिळत नाही आहेत आणि ही उत्तरं जर मिळायची असेल तर आपण कारणं मागणार हे देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचं मला काही कारण नाही मी देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व माझ्या त्यांचा अत्यंत उत्तम संबंधात राज्य पातळीवर एकही माणूस गेल्या पंचवीस वर्षात माझा शत्रू नाही एक आमदार सोडला तर तोही आपल्या जिल्ह्यातला शत्रू म्हणजे राजकीय शत्रू वैयक्तिक शत्रुत्व मी करत नाही वैयक्तिक शत्रुत्व मी मानत नाही राजकारण हे राजकारणापुरतं असावं असं मानणारा घराचा मी एक आत्ताच्या पिढीचा माणूस काय आम्हाला पुरावा पाहिजे होता अरे मी कुठं जातो याला काही किंमत राहिली असं मला स्वतःला वाटत नाही तुतारी असेल तुतारीच का तुम्ही म्हणता मला माहीत नाही तुमची मतं काय हा हो पहिल्यांदा आपण आजी दादाकडे जेव्हा जायचा विषय घेतला तेव्हा मी तुम्हाला बळजबरीने बसवलं होतं की तुतारी बितारी काही नाही शरद पवार वगैरे काही नाही हा निर्णय मी घेणार आहे तुम्हाला आठवत असेल बघ आम्हाला पुरावा कुठला पाहिजे आम्हाला न्याय न्यायबुद्धीने वागणूकच मिळत नसेल आणि कार्यकर्ता तर घरीच बसणार असेल कार्यकर्त्याचे कुठले नाजूक अडचणीचे प्रश्न आहेत याचा फायदा घेऊन आमच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न जर होणार असेल आणि त्यात भारतीय जनता पार्टीसारख्या अतुच्छ पार्टीने आपल्या राज्याचा अध्यक्ष तिथं पाठवून त्यांनाच पत्ते द्यावा आणि हे अपमान आम्ही सहन करावेत आणि त्यांचा सत्कार राज्यावर जर होणार असेल आणि त्यांच्या सत्काराला तुमच्या पूर्व भागातलं एक शहाणं नेतृत्वही हार घालायला गेलं होतं एवढं लक्षात तो विषय आज बोलायचं आपल्याला काही कारण नाही तर आम्ही उत्तर काय द्यायची आणि घरी बसलेल्या कार्यकर्त्यांचा रिकामा नेता म्हणून अजितदादाच्या पार्टीत गेलं काय आणि अजून कम्युनिस्ट झालं काय आणि राष्ट्रपती गेलो काय त्याच्या का गे का मागे कार्यकर्तेच राहिले नाहीत अशा माणसाला अशा नेतृत्वाला अजितदादा जरी काय करू शकणार आहेत एवढं बाकी मी तुम्हाला मान्य करेन दादा किती आक्रमक हो आहेत अख्ख्या महाराष्ट्राला माहीत मागेन त्यांची तशी भेट झालेली नाही जिल्हा बँकेच्या इथं माझं त्यांचं या विषयावर बोलण्याचा तो कार्यक्रम नव्हता आता बोलायला नको तरी मी बोलतो की अमित शहा साहेबांनी कबूल केलं होतं की मी त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला जिल्हा बँकेच्या पंचहत्तरीच्या कार्यक्रमाला मी येत हा फोन झाला होता होकार घेतला होता दिल्लीत जाऊन खासदार नितीन पाटील जाऊन त्यांना निमंत्रण दिले होते कुठनं महानमधे दहीवडीतनं फोन गेले हे असं जर होणार असेल आणि त्याला राज्य पातळीची नेतृत्व आणि देश पातळीची नेतृत्व ही जर त्याला जर साथ देणार असतील तर आम्ही करायचं काय हा खरा प्रश्न मी अजितदाना जाऊन विचारणार तुमच्या अडचणी आम्ही समजतो आपल्याला का हा निर्णय घ्यायला लागला याचं सगळ्यांनी उत्तर दिलं सा ले ले, चे चे पवार साहेबांच्या हे बघा अजित दादानी मला पंच्याण्णवला मदत केली पण आपल्याला विकासाला दिल्लीतनं जी ताकद मिळालेली आहे आपले कारखान्याचे प्रश्न असतील निरा देवगडचे प्रश्न असतील बलकवडीचे प्रश्न असतील संबंध पश्चिम महाराष्ट्राच्या पंच्याहत्तर टक्के विश्वासार्हचे जे काही जे धरणं मायनर इरिगेशनपासून होती तेव्हा पवार साहेबांनी तत्कालीन बंगालचे जलसंपदा मंत्री त्यांचं ने नाव नेमकं विसरलो ते वारले ते त्यांचे मित्र होते त्यांनी बोलवून सांगितलं ते काही दिवसात सह्याद्री हो, गेस्ट हाऊसला आले त्यांनी मान्य करून टाकलं की आंध्र प्रदेश आणि कर्नाटक काय म्हणेल याची परवानगी ते आहे लावादाप्रमाणे तुम्हाला परवानगी मिळेल ही सगळी पाटांची धरणं त्यात सुटली उरमोडीचं धरण त्यात सुटलं राहिलं राहिलं निरा देवगर राहिलं कारण ते पन्नास टक्के विश्वासाला तेवत पण तो पाणी कुठे वाया जातो आपण ज्या गावात बसलो आहे ते वीरचं पाणी निळदेवगरचं पाणी विहीरमध्ये येऊन तुम्हीच लोक गेली पंधरा वर्ष वापरत आहे की नाही एवढं सांग मला आज तुमचंच पाणी काढलं जातंय आहे आणि निळ देवगरचं पाणी फलटणला आणि बायसिरसला आणि खडाळायला मिळणार आहे आणि हे शहाणं म्हणतोय की ते सांगोल्याला द्या अरे आपण काहीच बोलायचं नाही आपल्या नेतृत्वाने याला काहीच सांगायचं नाही अरे असं जर असेल वैयक्तिक माझे मान अपमान मी कधी मानलेले नाहीत या पाण्यासाठी मी अपमान सहन केले एवढंच मी तुम्हाला सांगेन एकदा कधीतरी मी जेव्हा वेळ येईल तेव्हा कोण काय बोललं एक तुम्हाला निश्चित सांगेन की पाण्याचा आग्रह औद्योगिक वसाहतीचा आग्रह हा पंच्याण्णव सांपासून आज दोन हजार चोवीसपर्यंत काय मनात ठेवून आणि दिवस आणि रात्र रात्र घालवलेले त्यांचं काय चाललं आज म्हणायचं नीरज देवकरचं पाणी मी आणलं तू टेंडर काढलं वेड्या धरणच झालं नसतं तर तुझं टेंडर कोण घेतलं असतं रामनिंबाळकरांनी घेतलं असतं का हे रामनिंबाळकर शाणे मोठे कॉन्ट्रॅक्टर कुठले निमळकचे बापूंच्या गावचे त्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून होता तुमच्याकडे वेळेचं आम्ही कौतुक केलं आहे तुम्ही राजकारणात उडी घेताय राजकारणात जेव्हा उडी घेतली जाते तेव्हा राजकीय नेत्याच्या नादाला लागू नये तर नादाला ना चुकून लागू नये तुम्ही पैशाच्या ताकदीवर राजकारण करायचा ता प्रयत्न केला तुम्हाला तशीच उत्तरं मिळतील आज तुमचा हा जो रस्ता आहे ना त्याचं टेंडरही त्यांच्याकडे आमचं काय म्हणणं नाही काम उत्कृष्ट करतात परंतु राजकारणात भाग घेणं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरनी हा वेडे पण आहे एवढं मी सांगेन त्यांनी तो केलेला आहे बघू पुढं काय होईल अडीच महिनेच राहिले आपल्याला मला स्वतःला की पवारसाहेबांना देव मानतो आजी तेवढंच मानतो आजी गुण जे आहेत त्याचा विचार करून भविष्याचा विचार करून आपण हा निर्णय घेतला पण माझा कार्यकर्ता हा माझ्या राजकारणाचा नव्हे तर माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत माझी काय भारतीय जनता पार्टीशी बांधणं नाहीत मोदी साहेब त्यांचं काय व्हायचं ते म्हणजे आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं नाही हे सगळे प्रश्न खटक्या वस्तीत बसून आपल्याला सोडवता येणार नाही ना तुमच्या भावना तीव्र होत चाललेल्या आहेत मी तीस वर्षात पहिल्यांदा बघतो आहे की मी म्हणतो ते विचारपूर्वक तुम्ही कधीच मान्य केलं नाही भावनेने तुम्ही मान्य केलेलं आहे की रामराजांच्यावरचा विश्वास आहे हा की तो जो निर्णय घेतील हा माझ्या भल्यासाठी होईल हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला पटत होतं आज मला तुम्ही सांगताय की तू तर जा हा मोठा ऐतिहासिक क्षण चालू तालुक्यात राजकारणात आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी जेव्हा जे सांगितलेलं असतं ते नेत्याच्या कानावर घालणार आणि योग्य तो निर्णय घेणार एवढं बाकी मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो आज बऱ्याच चॅनलचे निराशाच झाली असणार आहे सगळे ह्याच्यात कोण किती बसले मला नाही माहिती माझ्या मागे एक तर चॅनलवर मी दिसत नाही मला ते कसला माझा कट्टा असतो त्याच्यावर सभापती असल्यापासून बोलवतात म्हटलं नको बाबा माझा कट्टा आपलं पलटण कट्टा आहे ते बरं आहे नको तुमचा कट्टा आम्हाला काय करायचं आहे कट्टा नको पट्टा नको काय करू नका फक्त पलटन तालुक्याला बट्टाही लावून देणार अहो किती बोलायचं आहे या लोकांच्या विषयी कशाला आपण गट्ट्याला हात घालाय हे तुम्हाला एक शब्द देऊन माझे विचार मी त्यांळून मी आईजे दादा हे सगळं सांगणार आहे दादा त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील मी साहेबांना आज तागायत भेटलेलं नाही कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू हे मला तुम्ही सांग ज्या माणसाने मला आमदार नसताना मंत्री केलं दोन हजार नऊला त्या माणसाला सोडताना माझ्या जीवाला काय वाटलं असेल हे आमचं आम्हाला माहिती आहे आमच्या घराच्या या परंपरा नसताना केवळ तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संरक्षण मिळेल मनाला दाबून पवारसाहेबांना सोडलं हेही प्रामाणिकपणे सांगेन आणि जर जायचंच झालं पवारसाहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला <प्थाँगा> की जो बाप बोलला की ईडी लागून द्या नाही तर बीडी लागून द्या परंतु रणजित नाईक मला कीड की लागल्याशिवाय मी थांबणार नाही आणि गावोगावी कार्यकर्ते बाहेर पडून जर कामाला लागले की ह्या माणसाचं डिपॉझिट राहू शकत नाही एवढी ताकद तुमच्यात आहे हे मला माहिती आहे अजून काय बोल आता कशाला ओरडतो जरा बिघडला का बापू जेवायचा देव आलं कुठल्या गावचा आहे कोणाला बाहेर पौथे घेतला असं जवळवाडी जाऊ कशाला व्हावं जरा शांत राह जास्त वेळ आली तर मलठरला झाला तर जास्त काय बोलून चांगल्या कार्यक्रमाची शोभा मी करू शकत नाही हे बघा अजितदादांच्याकडे गेलो विचारपूर्वक गेलो पवारसाहेबांना दुखवलं वाईट वाटलं तरी गेलो जे काही याच्यापुढे होईल तो निर्णय तुम्हाला केंद्रबिंदू धरून जर माझा कार्यकर्ता सत्तेतनं जर असुरक्षित असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला लागेल एवढं बाकी निश्चित मी तुम्हाला सांगतो